लक्ष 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 लक्ष.
राजू जाधव यांच्याकडून सीमा हिरे यांना शुभेच्छा. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक मतदारसंख्या असणाऱ्या नाशिक पश्चिम मतदारसंघात पुन्हा कमळ फुललं आहे. महायुतीतील भाजपच्या उमेदवार सीमा हिरे यांनी एक लाख एकेचाळीस हजार सातशे पंचवीस मते मिळवत विजयाची हॅट्रिक साधली. येथे पंधरा उमेदवारांमध्ये आमदार सीमा हिरे या एकमेव महिला उमेदवार होत्या. त्यांनी उर्वरित चौदा उमेदवारांना पराभूत केलं. पहिल्या फेरीपासून सीमा हिरे यांनी मतामध्ये घेतलेली आघाडी अखेरपर्यंत कायम ठेवली. शेवटच्या तिसाव्या फेरी अखेर सीमा हिरे यांनी अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तरचं मताधिक्य घेत विजय मिळवला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार सीमा हिरे यांच्या निवासस्थानी जाऊन भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश सचिव राजू जाधव यांनी आपल्या टीमसह शुभेच्छा दिल्या.
आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस या ठिकाणी ताईंना अ, सो सीमाताई अ, हिरे यांना आज आम्ही शुभेच्छा द्यायला आलो होतो. असंख्य कार्यकर्त्यांचा ध्रुवनगर या ठिकाणून आम्ही आलो होतो आणि आणि आज या ठिकाणी आम्ही अ, पूर्णपणे एक ताकदीने, एक विचाराने आणि एक अ, संघाने आम्ही या ठिकाणी ताईंना अ, शुभेच्छा देण्यात आल्या. प- ताईंना यापुढे मंत्रिपदासाठी आणि उत्सुक अम, या असंख्य लीडनी आले त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.